तर आज आपण निसर्गाच्या सानिध्यात आलेलो आहोत आणि मला कमेंटद्वारे सांगा की हे झाड कशाचं आहे, कारण की हे पानं लाल कलरचे आहेत. तर हे झाड कशाचं आहे ते मला पण माहीत नाही. तर जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुवार आहे तर म्हटलं आपण आता 5 प्रकारचे फळांचे किंवा फुलांचे पानं घेऊन जाऊया, आपल्याला पूजेसाठी लागणार आहेत. तर येथे फणसाचे पानं आहेत आणि हे आंब्याचे घेतलेले आहेत. 5 प्रकारचे आपल्याला फळांचे किंवा फुलांचे पानं घ्यायचे आहेत. तर चला आपण आता शोधूया, आपण आता आपल्याला भेटतेत की नाही. अमृत झाड आहे, किती छान आहे. इथे तुळशीचं आहे. आपल्याला 5 प्रकारचे फळांचे पानं भेटलेले आहेत. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया. दुपारचे आता 2 वाजलेले आहेत, तर लेट झालेला आहे. चला मग आपण आता पूजेला सुरुवात करूया.
मला काय तुम्हाला कामाला लावलं.
तर आपल्याला फोटोसाठी हार पाहिजे, त्यामुळे येथे मग
तीन गुरुवारचा बदला आहे ना.
2-3 गुरुवारला येथे नव्हते, त्यामुळं मग आज लास्टचा गुरुवार आहे, तर येथे हार बनायचं चालू आहे आता. तर घरामध्ये कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी मी उंबरठा लेपन करत असते, कारण की बाहेरची निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येत नाही आणि घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तर उंबरठा लेपन करत असताना मी संस्कृतमध्ये एक मंत्र बोलत असते, तो म्हणजे ओम पवित्राय पवित्र वा सर्वास्तम गतोपि वा यस्मरते पुंडलिकाक्षम बाह्यभयते शुची. हा मंत्र उंबरठा लेपन करत असताना बोलायचा.
तर मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि चौथ्या गुरुवारची आज आपल्याला पूजा मांडायची आहे. तर सर्व पूर्वतयारी आपण करून घेतलेली आहे. जेव्हा आपण पूजेला बसतो त्यावेळेस बार बार आपल्याला उठावा लागणार नाही, त्यासाठी आपण सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे आणि एकही साहित्य आपला विसरून राहत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तयारी केल्याच्या नंतर पूजेला बसायचं आहे. पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण येथे स्वास्तिक काढलेला आहे, स्वास्तिकवरती पाट ठेवलेला आहे. त्यानंतर आपण जे हे तांदूळ घेतलेले आहेत पहिल्या गुरुवारी, तर पहिल्या जेवढे आपले या महिन्यामध्ये गुरुवार येतात तेवढ्या गुरुवारी आपण हेच तांदूळ यूज केलेले आहेत. फक्त आपण यामध्ये हळद टाकून आपण पिवळे तांदूळ केलेले आहेत. आता आपण अष्टकमळ काढून घेऊया. त्यानंतर आपण येथे जो कलश घेतलेला आहे त्या कलशाला आपण आता कुंकाचे बोटं 5 खालून वरती ओढून घ्यायचे आहेत. अष्टकमलवरती आपण आता कलश ठेवूया. कलशामध्ये आपण येथे फ्रेश पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हळदी कुंकू वाहूया, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, त्यानंतर अक्षदा आणि फूल वाहून घेऊया. तर आपल्याला कलशाला साडी घालायची आहे, त्यासाठी आपण दुसरा मोठा कलश घेतलेला आहे, त्यावरती आपण छोटा कलश ठेवलेला आहे. तर आपण ब्लाऊज पिसापासून साडी कशी घालायची ते आपण आता पाहूया. तर येथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्या ब्लाऊज पीसाला प्रेस करून घेतलेला आहे, म्हणजे एकदम प्लेटा व्यवस्थित येतील. त्यानंतर आपण पिना लावून घ्यायच्या आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला साडी घालता येईल. तर अशा पद्धतीने मी पूर्ण पिना लावून घेतलेल्या आहेत आणि साडी घालत असताना बराच वेळ गेलेला आहे माझा, कारण की पिना लावणं व्यवस्थित हे करणं त्याला टाईम लागतो. त्यानंतर आपल्याजवळ जे दागिने असतील ते आपण आता घालूया. तर येथे माझ्याकडे आहेत ते मी आता येथे घातलेले आहेत. आज रेड कलरची साडी घातलेली आहे. तर येथे आपण 5 प्रकारचे फळांचे डहाळे आणलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने हे डहाळे आपण आता धुवून घेतलेले आहेत. तर आपण आता व्यवस्थित कलशामध्ये लावून घेऊया. तर या कलशामध्ये आपण आता व्यवस्थित नारळ बसून घ्यायचा आहे आणि त्या नारळाला आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. तर आपण हे चारही गुरुवारच्या पूजेला हेच नारळ घेतलेलं आहे. तर आपण आता हळदी कुंकू लावून घेतल्याच्या नंतर नारळाला आपण आता व्यवस्थित मुकुट बसून घेऊया. तर येथे आपण काही दागिने घातलेले आहेत, तर आपण आता ओढणी ठेवूया. त्यानंतर आपण आता व्यवस्थित मुकुट लावल्याच्या नंतर आपण वेणी घालून घेऊया. तर येथे आपण महालक्ष्मीचा जो फोटो आहे तो स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेला आहे. त्यानंतर या फोटोला आपण आता फ्रेश असा हार बनवलेला आहे, तो हार घालून घेऊया. गुरुवारच्या कथेचं जे पुस्तक आहे तेही आपण आता पाटावरती ठेवूया आणि दुसरंही पुस्तक आपण घेऊन पाठीमागं मार्गशीर्ष गुरुवारचा यंत्र जे आहे ते आपण आता अशा पद्धतीने पाटावरती ठेवायचं आहे. त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फुलं व्हायचे आहेत.
तर येथे आपण अक्षदा घेतलेल्या आहेत. अक्षदावरती आपण हळदी कुंकू लावलेला आहे आणि दीप प्रज्वलित करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण गणपती बाप्पाची स्थापना करूया. येथे आपण अक्षदा घेतलेल्या आहेत, त्या अक्षदावरती आपण आता गणपती बाप्पाची आणि महालक्ष्मीची स्थापना करूया. तर गणपती बाप्पालाही आणि महालक्ष्मीला आपण आता हळदी कुंकू वाहून घेऊया आणि त्यानंतर आपण आता फुलंही वाहूया. दीप प्रज्वलित केल्याच्या नंतर आपण दिव्यालाही फुलं वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पालाही दुर्वा वाहून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली आता ही पूजा मांडून झालेली आहे. तर जेवढे फुलं पाहिजे आहे तेवढे आपण आता फुलंही वाहून घेतलेले आहेत आणि प्रसादामध्ये येथे आपण 5 प्रकारचे फळं घेतलेले आहेत. तर महालक्ष्मीच्या प्रसादामध्ये आपण आता जेवढे फळं घेतलेले आहेत तेवढे आपण आता पाटावरती व्यवस्थित ठेवून घेऊया. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि चौथ्या गुरुवारची पूजा ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि उद्यापनही दुसऱ्या दिवशी केलं जातं. आणि माझ्या मैत्रिणीने बी हळदी कुंकाला बोलवलेलं होतं, परंतु मला घरामधली पूजा स्वयंपाक त्यामुळं मग माझं काय हळदी कुंकाला जाणं झालं नाही. तर म्हटलं मी दुसऱ्या दिवशी येईल, आज काय येणं होणार नाही, कारण की पूजा मांडणं, व्यवस्थित पूजा करणं, कथा वाचणं, प्रसादामध्ये काहीतरी बनवणं यामुळं मग जास्त वेळ लागतो. तर त्यासाठी मला हळदी कुंकालाही जाणं झालेलं नव्हतं. तर अशा पद्धतीने आपली ही पूजा मांडून झालेली आहे. एकदम घरामध्ये प्रसन्न असं वातावरण निर्माण झालेलं आहे, जसं आपल्या घरामध्ये महालक्ष्मीचं प्रगट झालेली आहे. तर येथे आपण गणपती बाप्पाचा विडा ठेवलेला आहे. विड्यावरती आपण आता हळदी कुंकू वाहून घेऊया. तर येथे मी दुपारीच ही पूजा मांडून घेतलेली आहे, कारण की मग संध्याकाळी आपल्याला 6च्या दरम्यानमध्ये कथा वाचून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला देवीलाही नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्यामुळं मग मी पूजा लवकरच मांडून घेतलेली आहे. तर आपली अशा पद्धतीने पूजा मांडून झालेली आहे. पूजा मांडून झाल्याच्या नंतर मी आता येथे रांगोळी काढणार आहे. तर तुम्ही म्हणत असाल अगोदर रांगोळी का नाही काढली, कारण की जेव्हा आपण पूजा मांडतो त्यावेळेस आपला पाय पडू नये आणि आपली रांगोळी पुसली जाते. त्यामुळं म्हटलं की आपण आता सर्व पूजा मांडल्याच्या नंतरच आपण रांगोळी काढून घेऊया. जेव्हा मी रांगोळी काढत होते त्यावेळेस ओम बी मध्ये मध्ये मला रांगोळी काढू लागत होता आणि सांगत पण होता की आई असं काढायचं तसं काढायचं. तर येथे मी रांगोळी लवकर आणि झटपट व्हावी त्यासाठी येथे मी शिक्क्याचीच रांगोळी काढून घेतलेली आहे. तर पूजा मांडून झाल्याच्या नंतर आता मी स्वयंपाक बनवायला लागलेले आहे. तर प्रसादामध्ये एखादा तरी गोड पदार्थ हवा, त्यासाठी येथे मी तांदळाची खीर बनवणार आहे. तर दुपारीच मी तांदूळ भिजायला ठेवलेले होते, 2-3 घंटे तांदूळ भिजून घेतले. त्यानंतर त्यामधलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये आपण आता ठोसर असे बारीक करून घेऊया. साईडला दूध गरम करायला ठेवलेले आहे. तर आपल्याला छोलेची भाजी बनवायची आहे. तर येथे मी छोले शिजून घेतलेले आहेत, सगळे मसाले फ्राय करून घेतले. त्यानंतर आपण येथे छोले टाकलेले आहेत आणि जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी घातलेलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालूया. 10 मिनिटासाठी उकळी येऊन देऊया. तर येथे आपली खीर तयार झालेली आहे. तर सायंकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आपल्याला कथा वाचून घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपण म्हटलं आता सर्व दिवे लावून घेऊया आणि त्यानंतर आपण आता कथाही वाचून घेऊया, कारण की दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे. सायंकाळचे 6 वाजलेले आहेत. तर चला आपण आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया. तर येथे आपण आता सर्व दिवे लावून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने दिवे लावल्याच्या नंतर एकदम प्रसन्न असं वातावरण घरामध्ये निर्माण झालेलं आहे आणि हुबेहूब आपल्या घरामध्ये देवीच आलेली आहे असं वाटत आहे. एकदम फ्रेश असं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर सर्वात आधी आपण आता कथा वाचून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला ज्या काही आरत्या घ्यायच्या असतील त्या आरत्याही घेऊया. तर तुम्हाला महालक्ष्मीचा चेहरा दाखवते. तर अशा पद्धतीने एकदम हुबेहूब महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न झालेली आहे असं वाटत आहे. तर येथे मी कलशाला साडीच घालून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तर चला आपण आता सर्व जी कथा आहे ती वाचून घ्यायची आणि त्यानंतर मग आपण आरती घ्यायची आहे.
घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्राव. तो शूर होता, दयाळू होता आणि भद्र.
जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे.
जय पांडुरंगा रखमाई रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. वरदाशिनी मुध प्रेमकांता कमला करे जठरी जन्मविनंता सहस्रवर्धनी दुर्धन पुरे गाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वस मालम इति दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय ओम.
महालक्ष्मीची पूजा झाल्याच्या नंतर आपण आता उंबरठाही पूजून घेऊया. हळदी कुंकू अक्षदा, त्यानंतर फुलं वाहून घ्यायचे आहे आणि उंबरठा आपण आता पूजून घ्यायचा आहे.
यशवंत हो म्हातारा हो मग नातू एवढा म्हातारा हो. यशवंत हो बाई, लेकाचा संसार कर चांगला. कष्ट केले बाई लेकाने.
सुटकर.
बाई पाया पड माया चल.
चला आजी.
तर अगोदरच मी स्वयंपाक करून घेतलेला आहे, परंतु सर्वांना गरम गरम पुरी खायची होती, त्यामुळं म्हटलं आपण आता गरम गरम पुरी बनवूया आणि सर्वात आधी आपण आता नैवेद्य दाखवूया.
तर मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारची आपली पूजा करून झालेली आहे आणि नैवेद्यही दाखवलेला आहे. तर आपण जो उपवास केलेला आहे तो आपण आता सोडूया. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.